सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी ए सी रूम्स, भव्य बँक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन. आकाशाच्या सानिध्यात मल्टी क्युझिन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल. ठिकाण: उपजिल्हा रुग्णालयाशेजारी, येवला, कोपरगाव रोड, येवला. हॉटेल वर्मा पॅलेस एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल. येवल्यात शिवसेना व शरद पवार गटाच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती नाट्यगृह परिसरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी नाट्यगृह येथे उभारण्यात आलेल्या सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास शिवसेना व राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षाचे नवनिर्वाचित नगरसेवक, पदाधिकारी तसेच असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांच्या कार्यास व विचारांना उजाळा दिला.
शिवसेना व राष्ट्र राष्ट्रवादी या दोन्ही पक्षाच्या वतीने क्रांतज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे पंच्याण्णवी जयंती आम्ही या ठिकाणी आज साजरी केली. आज महिलांना जे स्थान समाजामध्ये खऱ्या अर्थाने जर कोणी निर्माण करून दिलं असेल आणि त्याचा जनक जर कोणी असेल तर सावित्रीबाई फुले या ठिकाणी होत्या. त्यांच्यामुळं आज महिलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसरप्रमाणे त्यांची भूमिका त्या ठिकाणी मांडता येते. शिक्षण असो, आरोग्य असो, रोजगार असो, नोकरी असो, व्यवसाय असो, ह्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आज महिला ह्या सगळ्या पुढे आल्या आहेत आणि आज त्या स्वतःच्या पायावरती त्या ठिकाणी उभे राहून समाजाची सेवा करताय. आणि म्हणून आमच्या सर्वांसाठी ज्या प्रेरणादायी सावित्रीबाई फुले ह्या नेहमीच राहिलेल्या आहे आणि भविष्यात देखील राहतील. आज महिला महिलांसाठी फार मोठा आदर्श त्यांनी हा घालून दिलेला आहे आणि म्हणून याच निमित्ताने आज आम्ही सर्व शिवसेना व राष्ट्रवादी यांच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी केली. मी तमाम येवला लासलगाव मतदारसंघाच्या वतीने आजच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीच्या सर्व नागरिकांना, जनतेला कोटी कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त येवला शहरातील तसेच तालुक्यातील सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्यांनी महिलांकरता खरंच या देशामध्ये ज्यांनी पहिली शाळा काढली महिलांकरता, त्यांचं योगदान या देश हा कधी विसरणार विसरणार नाही. अशा या क्रांतीज्योती अ, ज्योतिबा सावित्रीबाई फुले यांना अ, जयंतीनिमित्त अभिवादन करतो.
नमस्कार. आज येवला इथे आम्ही सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी केली आहे. आज शिवसेनेच्या वतीने आम्ही ही जयंती साजरी केली. आज सावित्रीबाई फुले यांनी महिलांसाठी खूप काही केलेलं आहेच. त्यांनी आम्हाला आज बाहेर नसतं पाडलं तर आम्ही आज इथे नसतो. महिला आज येवल्यातच नाही तर म्हणजे सगळ्या आपल्या ऑल इंडियामध्ये पण महिलांनी खूप चांगल्या पद्धतीने कार्य करणं चालू केलेलं आहे. आम्ही फक्त एक पक्षात म्हणून नाही तर गल्लोगल्ली पण छोट्या मोठ्या गोष्टी पण आज महिला सगळ्या गोष्टीसाठी सक्षम झालेलो आहोत. आज महिला ज्या आपण बाहेर पडतायत, आमच्या मुलींना शिक्षण असो की आमचं स्वतःचं स्वतंत्र असो, हे फक्त सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आम्हाला मिळालेलं आहे.